तर बघा, तर पत्याने आज पहिली बोनी केले धोनपाड्याच्या खाडीत.
गेला आपला बाबल्या भाई आणि बाबल्या भाईला झंगाट आला यावेळेला. तर ये इकडे वरती वरती.
पावा कोरडी आलेली आहे.
तर मस्त की यावेळेला झंगाट आलाय.
शेंगाट झिंगाट.
तर बघू शकता कुर्लीची साईज बघा कसली आहे, एक नंबर.
आलाय कुर्ला.
मस्त की बघा काला कलकत्तेवाले बाबा आहे. भाई वाचला चिंबोरी तोडायला बघा, मस्त की कोयता आणलाय सोबत त्याने. आणि बघा कसा माल आहे, प्युअर एकदम, याला बोलतात अस्सल माल हो. आपला फायनली कालवण रेडी झालेला आहे. फक्त आता याच्यात टाकायची आहे ती कोथिंबीर.
तर नमस्कार मित्रांनो, मी Vinay Kadu स्वागत करतो तुमचा एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आलोत आपण चिंबोऱ्यांना. जमतेम एक महिना झाला असेल आपण चिंबोऱ्यांना आलोच नाही. आता चिंबोऱ्यांना आपली ओळख आहे का नाही ते पण माहिती नाही, तरी आपण आलो पगोल्यांना. मस्त की पगोल्या आज फक्त आपण 15च आणल्यात आणि लावलेत कोंबडीचे पाय आणि डोके. सोबत आणल्या बाबले आहे, आपले भाऊ आहेत जित्यावरून आलेत खास चिंबोरी कशी पकडतात हे बघायला. प्रदोष सुद्धा आलेला आहे. प्रदोषने पगोल्या पण आणल्यात आणि पाक पण आणलाय. बघा, एक याच्यात दोन शिकार करणार आहेत. तर आपण आज काय करू माहिती आहे काय, चिंबोरी जे काय भेटतील ते आपण आज इथेच बनवू, घरी काय न्यायची नाही. बाकी मंडळी आपले येते पाठीमागेतून. तर बघा व्हिडिओ आपले शेवटपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
या गाईत.
आता जाऊया डायरेक्ट आपण पगोल्या टाकायला.
तर मित्रांनो, आता आपण पहिले पगोल टाकतोय इथे. आता पाणी यायचा टायमिंग झालेला आहे. पहिले पगोल टाकून झालेलं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, काका बघा आले होते झोलाला, फक्त आसू आणले सोबत. बघा कशी मच्छी भेटले काकांना. आणि बघा कोलब्या पण आहेत आणि जिताडा बघा, बारकी जिताडे आहे आणि पोचे आहेत, बाकी पिता बिता सगळे मासे आहेत.
जिताडा आहे पोते.
तर काका किती वाजता आलता तुम्ही?
मी आलो 11 वाजता.
11 वाजता आलं.
हां,
आणि आता वाजलेत किती तरी माझ्या मते 12 वाजून गेले असतील. तर बघा एक तासान मस्त की आई जेवणाची मच्छी काढलेली आहे. तर बघा आपल्या धोनपाड्याच्या खाडीत कोण उपाशी नाही राहणार. जो आला मेहनत केली तर त्याला जेवणापुरती तरी भेटेल. तर चला का, धन्यवाद. संध्याकाळी येथून जेवायला आम्ही.
धन्यवाद धन्यवाद. बरं, बिंदास.
तर मित्रांनो, ही दुसरी पगोळी टाकतो आपण इथे. आपल्या नेहमी इथे चिंबोरा भेटतो. तर बघू आज काय भेटते का इथे. पगोळी टाकून घेते इथं.
गाई, जी शेवटची पगोली आहे आमची 15वी. सर्व पगोल्या टाकताना काय आम्ही तुम्हाला दाखवल्यात नाही, पण आता शेवटची पगोली टाकून घेऊ.
तर मित्रांनो, पगोल्या टाकून झालेत आपल्या. आपण एक 15 ते 20 मिनिटं वाट बघू आणि मग जाऊ डायरेक्ट पगोल्या उकवायला. जरा आराम करूया. आपल्या भाऊसा बसल्या मस्त की नाश्ता करायला. आपली मंडळी काय अजून आली नाही, तिथपर्यंत थोडा आपण आराम करू आणि मग जाऊ डायरेक्ट पगोल्या उकवायला. तर मित्रांनो, 15 ते 20 मिनिटं झालेत, आता चाललोत आम्ही पगोल्या उकवायला. सोबत आहे आपला लाडका भाऊ बबल्या. तर बबल्या, भेटतील का चिंबोरी आज?
काय भेटतील ते बाबा 10-15 काय. आता 15 पगोल टाकल्या तर 20 पगोल चिंबोऱ्यांचे असे आहेत, पण काय 12-13 भेटतील ते आपल्याला.
तर ठीक आहे, बघू आपण रेसिपी इथेच बनवणार आहोत.
आता बघूया.
तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर जाऊया आता डायरेक्ट आपण पगोल्या उकवायला. तर मित्रांनो, पहिली पगोली उकवतो आपण. बघू पहिल्या पगोलीला काय भेटते काय. आणि पहिली पगोली आपली फ्लॉप गेलेली आहे. तर पहिल्या पगोलीला आपल्याला काय नाही भेटला.
काढला बाबू, अरे वा,
हा तर बघा, तर पत्याने आज पहिली बोनी केले धोनपाड्याच्या खाडीत.
दोन्ही केलेले आहे.
तर बघू शकता भावाने भावानी केलेली आहे. तर भावानीला काय भेटलाय, मग असं त्या कुर्ला आहे, तर कुर्ला घेऊया यो. त्या साईडला गेला आपला बबल्या भाई आणि बबल्या भाईला झंगाट आला यावेळेला. तर ये इकडे वरते वरते.
बाबा जोडी आलेली आहे यांची.
तर मस्त की यावेळेला झंगाट आलाय.
झिंगाट झिंगाट.
तर बघू शकता कुर्लीची साईज बघा कसली आहे, एक नंबर.
आणि कुर्ला बघा ती कसा काढला.
तर बबल्या पैसा वसूल झाला आपला यावेळेला आज, खतरनाक चिंबोर आलाय.
दे बाबा.
तर झंगाट बघू शकता, काम 25. तर आता पुन्हा चाललाय पत्या भाई आमचा पगोली उकवायला. जित्याच्या खाडीत त्यांनी बरंच नाव गाजवलेलं आहे. आता धोनपाड्याच्या खाडीत तो बघा एक नंबर पुन्हा एकदा काढलेलं आहे, ती पण कुर्ली आहे, खतरनाक साईज.
हो, व्हेरी नाईस कुर्ली काढलेली आहे बाबा. कुर्ली
तर पत्या कसा वाटतंय आमच्या धोनपाड्याच्या खाडीत येऊन?
कडक.
कडक काम 25. तर बघा पत्या भाई आला पण खुश झाला. पत्या भाईने आल्या आल्या 2 चिंबोरी काढली मस्त आहे की.
अरे दोन आली आली कुठून एवढं वजन वाटलंय बघ.
बघा कशी कुर्ले, तर वजन होती तर लागल नाही.
तागड्याच बोला आलाय बघ.
खतरनाक बाबल्या भाईने 2 काढली आणि पत्या भाईने 2 काढले. तर आपली मंडळी खुश झाली आता. हा काढली पत्या भाईने पण परत. येऊ दे येऊ दे, चल चल या साईडला घे. त्या साईडला गेला बाबल्या भाई. तर बाबल्या भाईची पगोली यावेळेला फ्लॉप गेली.
मला पगोली टाकायचं आमची.
तर ठीक आहे,
बाबा तुझी तिकडच घेऊ जराशी.
या साईडला टाकू तुझी पगोली.
मित्रांनो,
मस्त की आपल्याला मीडियम साईजचे आले.
आंगडे नाही त्याला.
पांगरं नाही. बघा कशी आहे गेम झाली आज. बिना पांघऱ्यांची आले चिंबोरी आपल्याला. वा, कसं नशीब आहेत आपलं. तर आपण पुन्हा पगोली इथं टाकून घेऊया, जेणेकरून आपल्याला परत चिंबोरा इथं भेटला पाहिजे. तर मित्रांनो, पगोल्या उकून आलोत आपण. आपण एक पुन्हा 15 ते 20 मिनटं वाट बघू आणि जाऊ दुसरी पालवणी करायला. आपण पहिल्या पालवणीला आपल्याला 5 ते 6 भेटली चिंबोरी. आता दुसऱ्या पालवणीला किती चिंबोरी भेटतात तर बघूया. जेवढी काय आपल्या नशिबात असतील ती आपल्या चिंबोरी भेटतीलच. आणि इकडं प्रदोषने काढले काहीतरी, काय भेटलाय तर बघू शकता. प्रदोष आला घेऊन कुर्ला. तर जाऊया आपण आता, थोडा आराम करू, जरा उशिरात जाऊ पगोल्या उकवायला.
15 minutes later.
तर आलो दुसरी पालवणीला, सोबत आहे आपला बबल्या भाऊस. तर बघूया आता लोकेशन बघा कसा एकदम डेंजर आहे आज आमचा. तर बघूया आपल्याला दुसऱ्या पालवणीला किती चिंबोरी भेटतात. साईज तर बहुतेक कदाचित आपल्याला मोठी पाहिजे. तर बघूया किती चिंबोरी लागतात.
चला काय बघूया झालं ना आपण बघ.
दुसरी पालवणीला बघू बाबल्या भाऊस बोनी किती मोठी चिंबोरीची करते. आणि पाणी पण मस्त आता भरलेलं आहे.
पार भरलेले आहे.
पाणी जाम झालंय नाही?
या नेरला.
निघला का? मगाशी तिथे चिंबोरा नाही भेटला. आता पगोले आपण आणले वरती टाकायला. मस्त जागा वगैरे केलेली आहे भावाने. तर पगोले टाकून घेतोय आणि पगोल्या घेतल्या आता जराशा वरती. आणि आता बाबल्या भाईने मगाशी जोडा काढला होता इथे. आशा तर नव्हती, पण भावासनी बारक्या साईजचा काढलाय. पण पगोली का आपली फुकट गेली नाही, काढला भावानी.
वा, टाक टाकरेलाच. नाही तवरे मेरला ना मधीन टाक. पाय घसरवी जा पुढं जा पुढं.
बघा
हाय जा, हाय जा, अजून जागा रास. उचल आता, आता उचल.
असते असते
असते उचल. हाय हाय हायला फसवला पगोलीने.
चकवा. मित्रांनो, मी जरा लेट झालो, पण पत्त्या भाईने काढलाय कुर्ला. मस्त की बा काला कलकत्तेवाले बाबा आहे.
जास्त बघतो मी आणि
तर साईज बघू शकता कसले मोठा आहे. घेऊया याला.
आवून म्हणजे जागेवर ना काम आहे. पाय गेला डायरेक्ट
कैसा आले बारक्या साईजचा, तो पण पाडला खाली.
तो पण घालला
धर बघ, टाक बघ खाली.
नाही वांदा.
गेला तर गेला, नव्हता आपल्या नशिबात तो.
मला वाटतं मोठा होता रे, मोठा होता रे मला वाटतं आपल्या नशिबात.
जाऊ दे चल. तर गाईज आपली गँग आलेली आहे बघा, सगळा सामान वगैरे घेऊन आलेत. आज आपल्याला चिंबोरीची रेसिपी इथेच बनवायची आहे. तर मंडळी थोडी आपली लेट झाली. बघा काजलने डोक्यावर कसा वजा आणला आणि इकडे वैष्णवी आहे आणि इकडे आमची कोमल. तर कोमल कसा वाटला आता ना? चिखल विकल जाम आहे काय? दमलीस? चिखल जाम आहे ना? तर गँग आले आमची. आणि इकडे बाबल्या भावाने केले सुरुवात. बाबल्या काय लागला काय गलाला? खरबी बघा गलाला आला आणि गलाला खरबी बघू भेटते काय. एक भेटली मागाशी त्याला. आणि मंडळी सगळे आपली पोचली उघडीवरती. आणि इकडे आबी भाऊ आलेत भाचीला घेऊन कांद्यावरती.
काढला काम.
भाचीने काढला काम.
तर मित्रांनो आम्ही आता आलो आमच्या गावातल्या म्हसोबाच्या मंदिराजवळ. आणि हा आमच्या गावातला मंदिर आहे, नवसाला पावणार आणि हाकेला धावणार असा आमच्या गावातला हा म्हसोबाचं मंदिर आहे. पहिले आता आम्ही तिथे पहिले पाया पडून घेतो. तर या तुम्ही पण या सोबत आमच्या, चला या.
दर्शन घे मग खा.
हे बघा लायटर आहे त्याच्या. वैष्णवी, वैष्णवी काय मागणं करशील देवाकडून? दहावी किती, दहावीला किती टक्के पडले पाहिजे? हा बघू आता ना, म्हणजे अपेक्षा किती आहे हो?
हे अपेक्षा जास्त नको, पास झालो बस.
अरे बाबा एवढीच अपेक्षा आहे? बाबा बाबा ठीक आहे, चला बघूया.
आता ना उलटा सुलटा फिरव, उलटा फिरव.
बऱ्याच दिवस आमचा प्लॅन चाललेला आपण जाऊ देवाजवळ एक दिवशी तरी, तर आज योगायोग आला आणि आमचा दिवीज बघा. वहिनी किती महिने आला त्याला?
7.
7 महिने झालेत. आणि बघा आमच्या नवीन पार्टी मेंबर आलेला आहे.
चल इकडं ते काढा आपले. इकडं.
तुला ठेवा खाली तिथे नारळ फोडाय इथं ठेवा, या दगडी फोडाय. हां
देवाला खावायला द्या जिथं करायला.
ये.
त्याला दे वैष्णवी, त्याला दे, बाबूला दे.
दे बाबा.
खावायला इकडे. बाप्पा बघ आपला. बाप्पा मोरया मोरया कर, मोरया कर.
लवकर ये. ठीक आहे. दे, दे. हो.
तर वहिनी तुम्ही काय दोन शब्द सांगा माहिती म्हसोबा देवाबद्दल.
आता देवाचं सांगायचं झालं तर आपला म्हसोबा गाजी म्हणजे नवसाला पावणारा, हाकेला धावणारा. कधी कुठल्या संकटात सापडलो तरी म्हणजे असं कधी देवाने नाही असं नाही केलंय. कधी हाक मारली देव नेहमी उभा राहिलाय. आणि एवढी लोक खाडीत येतात, म्हणजे खाडीत पगोल्याला कोण येतं, कोण आसू घेऊन झोलाला येतं, कोण पागाला येतं, कोण देवाला भेटायला येतं. आम्ही एवढी छोटी छोटी पोरं घेऊन येतो, पण कधी म्हणजे कुठला दगा फटका झालाय. आज गावापासून एवढा लांब आहे देव, खाडीत बसलेला आहे, पण गावावर नजर आहे, गावातल्या लोकांवर नजर आहे आणि सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना कधी असं देवाने नाराज नाही केलंय की कधी हाक मारली आणि देव उभा नाही राहिलाय. आणि आज चारी बाजूला बघताय तुम्ही, एवढं गवत आहे, एवढा उघडीला जोर येतोय, पण इकडे पूर्ण पाणी लागतं खाली, पण देवाला कधी पाणी, देव कधी पाण्यात नाही बुडलाय अजूनपर्यंत.
तर धन्यवाद वहिनी, खूप छान माहिती दिली तुम्ही आम्हाला. तर मित्रांनो, म्हसोबा देवाचं दर्शन करून झालं आमचं. आता आम्ही बनवतो चिंबोरी आणि आमची गँग इकडे सगळी बसलेली आहे.
चावू नको ग, चावू नको ग.
आणि इकडे बाबल्या भाऊ आणि पात्या बसलाय चिंबोरी तोडायला.
मार तिथं घे पटकन वाडी सूट.
ही आपल्या चिंबोरी भेटली ते आपण आज इकडेच बनवू. सोबत आपला वियांश. तर बाबल्या भाई बसलाय चिंबोरी तोडायला. बघा मस्त की कोयता आणलाय सोबत त्याने. तर बाबल्या कोयता कुठून आणला हा?
हेच हा बघा, खास गाईच चिंबोरी तोडण्यासाठी कोयता बनवून घेतलेला आहे.
तर बघू शकता कोयता किती मोठा आहे.
या कोयता गंजला आहे, त्याने भरपूर चिंबोरी काढलेली आहे.
हा,
ती मोठी मोठी चिंबोरी सहज कापली जातात याच्यामध्ये.
म्हणजे हा कोयता खास चिंबोरी तोडण्यासाठी आणलेला आहे बाबल्याने.
चिंबोऱ्यांसाठी आहे
म्हणजे बनवून घेतला सगळं आहे.
हा स्पेशल.
तर बघू शकता एक ठोक्याच काम. आणि बघा कसा माल आहे, प्युअर एकदम, याला बोलतात अस्सल माल हो.
हे बघ,
हा माल फक्त आमच्या धनपाड्याच्याच खाडीत भेटते हो, असा माल खतरनाक.
हे चिंबोरीची घाण ही बघ,
ही घाण काढायला लागते.
ही बघ कंपल्सरी. हा
तर बघा चिंबोरी कशी भरलेली आहेत.
ही बघ,
हा लाले लाल.
म्हणजे लेडीज
तर बघा याच्यामध्ये खरा माल भेटेल. इकडे आमचा वियांश खुश आधीच. तर बघा कसे आहे कवटाने भरलेले कोरले. बघा कसा माल खतरनाक. तर बघ चिंबोऱ्या तोडताना झालाय खुश इकडं. तर पटापट चिंबोऱ्या आपण या कट करून घेऊया.
चिंबोरीची एकच ती. हे बघ, ही पिशवी आहे ना तीच घाल, बाकीचं काय टेन्शन नाही तुला चिंबोरीचं.
तर चिंबोऱ्या कट करून घेऊया. आपल्याला चिंबोऱ्यांचा कालवण पण बनवायचं आहे मस्तपैकी. तर मित्रांनो, हा आपण कॅम्पिंग गॅस मागवला होता. आपण कुठे फिरायला गेलो तर आपल्याला काय ना काय बनवता येईल, त्याच्यासाठी आपण हा मागवला होता. हा मीशोवरून मागवला मी. तर आपण याचा आज वापर करू आणि आज मस्त काही चिंबोऱ्यांचा कालवण बनवतील प्राची वहिनी. बघू कशा बनवतात कालवण. तर गॅस लावून घेतोय मस्तपैकी. बघा हे असा लावायचा, सोपा, एवढा काय हार्ड नाही लावायला. तर बघू शकता कसा लावायचा.
हा लागलेला आहे आता रेडी काम आपला. आणि या साईडला लायटर पण बघा, इथं लायटर आहे, लावून घेतो असं इथे ठेवते मस्त की. आणि काहीतरी दगड बिगड ठेवते, पण दगड नाही भेटला आपल्याला, जुगाड काम झालं. आता याला पेटून घेऊया. वारा आहे जाम, तरी बघा कसं प्रेशर आहे. बघा पेटलाय मस्त की आता, मस्त की पेटलाय. मला कमी दिसत असेल, असं व्हिडिओमध्ये दिसत नसेल. हा बघा पेटलाय. तर मित्रांनो प्राची वहिनी आज जेवण बनवतात, तर बघूया काय काय मटेरियल आणलंय त्यांनी. तर वहिनी काय काय मटेरियल आणलं येताना तुम्ही सोबत?
हे आपली चिंबोरी कापून झालेली आहे. यात घरूनच सर्व बनवून आणलंय. आपल्या तेल टाकलंय, घरगुती मसाला आपला, हळद, कोथिंबीर कापलेली आहे, टोमॅटो कापलेला आहे, यात लसूण, हळद, धना पावडर वगैरे मिक्स करून आणले, म्हणजे जेणेकरून डब्बे डब्बे नको व्हायला जास्त, एकत्र करून आणलंय सगळं मिक्स.
बरोबर.
आता आपण टोप तापलेला आहे.
चिंबोरी बघू शकता कसली भरलेली आहेत मस्त, काम 25 बघा खतरनाक. आणि सगळी चिंबोरी भरली आहेत, असं नाही हो बाबा का काय की कुकी आहेत ना, हे बघा कसली आहेत चिंबोरी मस्त की भरलेली आहेत. आणि आता आलाय प्रणय आमचा, जरा लेट आला भाऊस.
आता वाटणाला तेल सुटतंय.
तर बघू शकता आपला मिनी गॅस, आणि मिनी गॅसवर आपला पहिला चिंबोऱ्यांचा कालवण, आणि ते पण प्राची वहिनीच्या हातातून.
हे आता टोमॅटो टाकलाय.
याच्यात टाकला आता वहिनीने टोमॅटो.
टोमॅटो.
लय भारी वाटतं.
हा इकडे आमची वैष्णवी पण आली. वैष्णवी काय बोलशील, पहिल्यांदा आली असेल ना तू इथे?
पहिल्यांदाच आलो इकडं आणि खूप भारी वाटतं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, सगळीकडे झाडी वगैरे आणि तिकडं खाडी आहे. आम्ही तिकडून इकडं आलो जेवण बनवायला आणि एक नंबर मस्त वास वगैरे येते जेवण.
खतरनाक जागा कशी आहे
एक नंबर भारी, खूपच भारी.
बघूया. प्राची वहिनी बनवतात मस्त चिंबोऱ्यांचा कालवण.
आता चिंबोरी टाकूया आपण. छान भरलेली आहेत, सगळी भरलेली आहेत, छान काम 25.
वहिनी चिंबोरी कशी आहेत? काम 25 झालेलं आहे. तर बघू शकता चिंबोरी मस्तपैकी भरलेली आहेत. तर तुम्हाला गॅस फास्ट पाहिजे असेल तर अजून खालून फास्ट करा.
तर बाकी मटेरियल सगळं आपण घरूनच आणलेलं आहे बनवून. तर वहिनी काय काय बनवून आणलात तुम्ही येताना घरून, काय काय आणलात?
येताना आणलाय चिकन, मच्छी फ्राय केले, मच्छीच्या डोक्यांचा रस्सा बनवून आणलाय, चिकन सुका बनवलाय, भाकऱ्या बनवलाय, भात बनवलाय, सर्व.
तर बराच मटेरियल आहे, म्हणजे काय टेन्शन नाही.
बराच बराच आणलाय काय काय.
म्हणजे आज आपला काम 25.
आणि ही आता चिंबोरी.
आता ही चिंबोरी, खास आपण चिंबोरी पकडून बनवू, रेसिपी बनवू, त्याच्यासाठी आपण आलो आज खाडीत. आणि वहिनी पहिल्यांदा आलो असू ना असं जेवण बनवलं खाडीत?
पहिल्यांदा जेवण बनवायला पहिल्यांदा. आता मीठ टाकते आपला मीठ पण चवीनुसार
मीठ चवीनुसार मीठ. खरी गेम तर या मिठावरच आहे.
मीठ घरूनच आणलंय पिशवीत भरून. पाणी टाकूया याच्यात, म्हणजे आता थोडं शिजतील.
तर किती टाइम लागेल वहिनी तरी शिजायला?
एक 20 मिनिटं,
20 मिनिटात काम 25.
20 मिनिटात.
तर बघूया, अर्ध्या आपल्या पगोल्या उकवायच्या आहेत, त्या गेल्यात बाबल्याचा पगोल्या उकवायला. काय भेटतील ते चिंबोरी भेटतील. हे आपल्याला 2 पालवण्यामध्ये भेटलेले आहेत. तर मस्त भेटतात आपल्याला तशी, म्हणजे आपल्या जेवणापुरती आपल्याला चिंबोरी भेटलेली आहेत. तर आपला फायनली कालवण रेडी झालेला आहे. फक्त आता याच्यात टाकायची आहे ती कोथिंबीर.
कोथिंबीर.
बघा मिनी गॅसवर आपला चिंबोऱ्यांचा कालवण रेडी झालेला आहे. वहिनी टाकतात कोथिंबीर, शेवटची स्टेप. आणि आपला कालवण रेडी. प्राची वहिनी डन बोललं म्हणजे कालवण आपला रेडी झालेला आहे. तर चिंबोरीचा कालवण मस्त रेडी झाला आणि इकडं मस्त की पात्रावले वाढून घेतल्यात. भूक लागली जाम आम्हाला. काजल, कोणी कोणी जेवायला बनवलं आज आम्हाला स्पेशल?
प्राची वहिनी.
सगळा प्राची वहिनीनेच बनवलं आज. आजच्या खूप होत्या वाटतं आमच्या प्राची वहिनी. मस्त की जेवायला या तुम्ही पण, आम्ही पण बसतो जेवायला. भरपूर उशीर झाला, आम्ही येताना काय खालाच नाही आणि जाम भूक लागली आम्हाला पण. आणि त्या साईडला पाते आणि भाऊ इकडे बसले सगळे मंडळी अजून आमची. मस्त की या जेवायला तुम्ही पण, आम्ही पण जेवून घेतो.
तर बघा मेवणीच काय माझी ऐकणार, डायरेक्ट गरम गरम चिंबोरी डायरेक्ट हात घालून टाकते. बघा तुम्ही वडावाला बघला असेल वडा काढताना, इकडे माझी मेवणी डायरेक्ट चिंबोऱ्या काढते गरम गरम, खतरनाक. तर मित्रांनो फायनल आपलं जेवण झालेलं आहे. मस्त की इकडं भाकऱ्या आहेत, चिंबोरी मस्त कावट्याचे चिंबोरी, मस्त मच्छी आहे, चिकन आणि कांदा लिंब टोमॅटो आणि भात. मस्त की खाडीत आलो आणि जेवायला. बाबल्या भाई काय बोलशील आज?
आज जमशा आंगडा.
तर बघा इकडं भाऊ पण आहेत, त्या साईडला पत्त्या पण आलाय. तर बघू या तुम्ही पण जेवायला. बाकी मंडळी आमची तिकडे बसले जेवायला. तिकडं आधी भाऊना विचार दाखवतो, आधी भाऊना काहीतरी विचार भाऊ विचार काय
कसं वाटतंय? मस्त नाही? ओके आहे ना भाऊ? कसं वाटतंय जेवण?
तिकडे जेवायला प्राचीन विचार.
ओके वहिनी कसं वाटतंय? एक नंबर ना? दिव्याताई भारी आहे ना? इकडे टिनू पण आमची केले सुरुवात टिनूनी. आणि काजलताई काय बोलशील? मस्त नाही? चला.
तर काही जेवण करून झालं आमचं, आता चाललो आम्ही घरच्या दिशेने. बाकी मंडळी आमची इकडे बसले सगळे. आणि कसा वाटला ब्लॉग हा आपला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला टाटा आणि बाय बाय.